जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
माननीय आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने बापू यांच्या विशेष प्रयत्नातून क वर्ग यात्रा स्थळ ग्रामदैवत दावल मलिक दर्गासाठी 10 लाख रुपये निधी मंजूर. वाठारतर्फ वडगावचं ग्रामदैवत हजरत दावल मलिक दर्गा यासाठी आमदार डॉक्टर दलित मित्र अशोकराव माने बापू यांच्या विशेष प्रयत्नातून व माननीय इम्तियाज मुजावर, तय्यबभाई कुरेशी यांच्या मागणीनुसार जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून क वर्ग यात्रा स्थळासाठी 10 लाख रुपये निधी मंजूर केल्याबद्दल माननीय आमदार अशोकराव मानेबापू साहेब यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन व आभार. सत्यमुख प्रतिनिधी इम्तियाज मुजावर, वाठार पेठ वडगाव.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.